हल्ली काय होतंय की आपल्याला आपला काळ किती भारी होता याच्यावर गप्पा मारताना भरपूर लोक दिसतात. आमच्या काळात ना असं होतं, आमच्या काळात तसं होतं, या गोष्टीत रमताना बऱ्याच लोकांना दिसतं. कारण तो जो काळ आपण बघितलेला आहे, म्हणजे खास करून 90, 99, 95 ह्या दरम्यानच्या लोकांनी जो काळ बघितलाय ना, त्यांना तो काळ आता बघायलाच मिळत नाहीये. खूप मिस करतायत लोक या काळाला. आपण जेव्हा कधी गावाकडे जातो, आपल्या मित्रांमध्ये बसतो, तेव्हा आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी आठवतात आणि यार परत हे दिवस आले तर किती भारी होईल ना. ते दिवस नाही येणार, पण तो एक सिनेमा आलाय जो तुम्ही सगळ्यांनी बघितला पाहिजे. April May 99 अशा नावाचं एक टायटल असलेला मराठी सिनेमा आलेला आहे, थिएटरला सध्या चालू आहे आणि तो खूप लोकांना आवडतोय. त्याचं कारण असं आहे की ह्या 2 महिन्याच्या सुट्ट्यामध्ये बऱ्याच काही गोष्टी घडतात आणि त्या काय आहेत हे तुम्हाला त्या सिनेमामध्ये बघायला मिळेल. म्हणजे एकतर तुम्हाला तुमचं बालपण आठवण्याचा चान्स मिळतो, दुसरी गोष्ट किती भारी होते ते दिवस असं म्हणायची एक संधी मिळते परत एकदा हा सिनेमा बघताना. आणि दुसरी गोष्ट, ज्या पद्धतीनं हा सिनेमा शूट केला गेला आहे, म्हणजे पहिली गोष्ट जर आपण ऍक्टिंग बद्दल बोलली तर ऍक्टिंग ही सगळ्यांनीच खूप सुंदर केलेली. म्हणजे यातला एकही चेहरा तुमच्या असा परिचयातला नाही की स्टारडम वगैरे असं नाहीये, तर खूप साधी मुलं स्क्रीनवर आपल्याला दिसतात आणि ती आपली आहेत असं वाटायला लागतं. असं वाटतं की आपल्या वर्गात कुठेतरी एक विद्यार्थी नेहमी बसायचा जो आपण कधी आपल्याला त्याचा चेहरा आठवत नाही, तर तो विद्यार्थी तो आहे का असं आपल्याला वाटू शकतं, तर तो तोच असू शकतो. तर इतकी साधी पोरं या सिनेमामध्ये आहेत आणि खूप सुंदर कॉन्सेप्ट घेऊन हा सिनेमा येतो. याचं चित्रीकरण कोकणात झालेलं आहे, श्रीवर्धनचं जे लोकेशन आहे ते, आणि ज्या पद्धतीने ते दाखवले आता ज्यांनी कोकणच बघितलं नाही कधी त्या लोकांना एक मोह होऊ शकतो हा सिनेमा बघता, यार एकदा तरी आपण कोकणात गेलं पाहिजे. कोकणाला पृथ्वीवरचा स्वर्ग म्हणतात, ते काही उगीच नाही. सो खूप सुंदर पद्धतीचं चित्रीकरण हा शूटिंग झालेलं आहे. हे असं होतं, खूप छान काय बघितलं, थोडंसं फंबल पडतो माझा, पण येस चित्रीकरण खूप छान झालेलं आहे. संवाद, पटकथा एकदम उत्तम आहे. रोहन मापुसकर यांचं हे दिग्दर्शन असलेला मला वाटतं पहिलाच सिनेमा आहे आणि मापुसकर ब्रदर्सचा त्या आधीचा आलेला व्हेंटिलेटर हा सिनेमा मला खूप आवडला होता. एक सुंदर कॉन्सेप्ट त्या सिनेमाची होती आणि मला म्हणजे मी फॅमिली सोबत बघितला होता, मला तो खूप आवडला. तर असाच हा फॅमिली सोबत बघण्याचा एक चित्रपट आहे. मी ज्या शोला आत्ता गेलो होतो तिथं तर खूप सारे लोक म्हणजे वेटिंगवर होती हा सिनेमा बघण्यासाठी आणि मला ते भारी वाटलं की मराठी सिनेमा मी आतापर्यंत जेवढे थिएटरमध्ये जाऊन बघितले ते एकतर आम्ही 4-5 जण असायचो किंवा मी एकटाच असायचो, असं कधी बऱ्याचदा झालेलं, म्हणजे 4-5 दोघं तिघं असं व्हायचं. पण हल्लीचे जे काही सिनेमे आले, जसं की आता थांबायचं नाही किंवा हा आहे, तर ह्या सिनेमांना किंवा गुलकंद आहे, ह्या सिनेमांना मराठी प्रेक्षकांना परत एकदा थिएटरमध्ये यायला भाग पाडलेलं आहे. ही खूप चांगली गोष्ट आहे. आणि आपल्या आयुष्यातला जो सुवर्ण काळ आहे का नाही, आपली मैत्री, ह्या मैत्रीवर हा सिनेमा बोलतो. खरी मैत्री काय असते, कशा पद्धतीची असते, खूप सुंदर. म्हणजे थोडक्यात गोष्ट म्हणजे स्पॉइलर वगैरे असं काही नाहीये या सिनेमासाठी, पण इंग्लिश शिकायची आहे आणि त्यातला एक जण मुंबईला जाणार आहे, पण त्या तिघांचा असा प्लॅन ठरलेला आहे की बाबा आपल्याला आपलं जो काही फिरायचं ठरलं होतं, क्रिकेट खेळायचं होतं, बऱ्याच गोष्टी करायच्या होत्या, तर हा जर गेला मुंबईला तर प्लॅनच फिसकटेल आपला सगळा. तर मुंबईला जाऊ नये यासाठी काय करता येईल, आणि मग एवढ्यात एंट्री होते जाईची, आणि मग जाई ठरवते की आपण यांना इंग्लिश शिकायचं किंवा हे असं तिघं चौघ जण मिळून काहीतरी कुठाने करतात सगळे या पिक्चरमध्ये. पण ते बघायला खूप भारी आहे. म्हणजे काय म्हणतात ना आपण, सिच्युएशनल कॉमेडी खूप सुंदर आहे, एक एक डायलॉग जबरदस्त आहे, भारी वाटतं बघताना, गुड फील येतं. म्हणजे तिथलं जे लोकेशन्स वगैरे आहे, ह्या सगळ्या गोष्टी. फक्त मला थोड्याशा काही गोष्टी म्हणजे जाणवल्या की रिलेट करणं, म्हणजे प्रेक्षक ह्या सिनेमाला कसं रिलेट करणार. ठीक आहे, 99चा काळ आहे, ह्या काळातला ज्यांनी जगलंय ती लोक रिलेट करणार 100%. पण पार्श्वभूमी किंवा बॅकग्राऊंड, ह्या कॅरेक्टर्सचं जे बॅकग्राऊंड आहे, ह्या कॅरेक्टरना किती लोक रिलेट करतील माहित नाही. म्हणजे समजा पुण्या मुंबईमध्ये हा सिनेमा चालू आहे तर लोक जास्त रिलेट करणार, कारण ह्या लोकांना कोकण जवळ आहे आणि ती भाषा जवळची आहे, ते सगळंच पर्यावरणीय दृष्टिकोनाने ते सगळं जवळच आहे. पण जर हा सिनेमा आपण थोडासा वैश्विक याला जाऊन बघितला तर मराठवाडा झाला, विदर्भ झाला, अशा भागातल्या लोकांना हा कितपत रिलेट होईल माहित नाही. म्हणजे एक वेळ पडद्यावरचं निसर्ग सौंदर्य बघून ते खुश होतील, किती भारी किती भारी असं त्यांना वाटू शकेल, पण रिलेट करणं ह्या एकमेकांच्या गोष्टींसोबत, म्हणजे कोकणची पार्श्वभूमी आहे, पुण्याची पार्श्वभूमी आहे, पण ह्यात जे सामान्य प्रेक्षक स्वतःला बघू इच्छितो ते कुठंच, ते मला असं जाणवलं की ते रिलेट नाही करू शकणार. म्हणजे कोकणातले लोक जास्त रिलेट करतील, पुण्यातली लोक जास्त रिलेट करतील किंवा मुंबईतली लोक जास्त रिलेट करतील, पण आमच्या बीडचा माणूस नाही रिलेट करायचा ह्या सिनेमाला. कारण प्रत्येकाचं रिलेट करण्याची एक काय म्हणतात ना, आपल्याच मराठीनं तो पायंडा पाडून ठेवला आहे. कुठले तरी बाष्कळ सब्जेक्ट घेऊन यायचं आणि मग ते दाखवायचे. आणि मग अरे हा, आता प्रेम हा विषय प्रत्येकालाच रिलेट होतो, ते पार डंगऱ्यापासून ते डंगरीला पण रिलेट होतो तो. हा, माझं तर असं प्रेम होतं, मी पण आता प्रत्येक पोराला त्याची लव्ह स्टोरी ही जबरदस्त वाटायला लागली सैराट आल्यापासून. तसं ह्या सिनेमाचं होत नाही, हा काही मोजक्या लोकांसाठी, पण प्रत्येकानं तो बघितला पाहिजे. जर तुम्ही तुमचा काळ मिस करत आहात, तुम्ही तुमचं जगणं मिस करत आहात, जी आपण लहानपणी जगलो होतो, आपले मित्र, मित्रांसोबत झालेली भांडणं, पण त्याच भांडणामुळे झालेली घट्ट मैत्री, आणि ह्या दरम्यान आपल्या आयुष्यात एक अशी तरी पोरगी आलेली असते जिला आपण नाव नाही देऊ शकत, त्या मैत्रीला म्हणजे नात्याला नाव नाही देऊ शकत, ती आपली बेस्ट फ्रेंड असते, ती आपल्याला आवडत असते. याच्यामध्ये खूप सुंदर काही विषय हाताळलेत. मला तो मासिक पाळीचा विषय खूप आवडला. टच काय म्हणतात ना आपण त्याला, कंटेंट वारी आहे तो, म्हणजे प्रेझेंट वारी. आपल्याकडे आजही मासिक पाळीला खूप काय म्हणतात नकारात्मक पद्धतीनं दाखवलं गेलेलं आहे बऱ्याच गोष्टी. म्हणजे त्याच्यामध्ये खूप कॉमेडी पद्धतीनं सटीक काय म्हणतो आपण टिप्पणी त्याच्यावर करण्यात आली आहे की कावळा शिवणं, मग मला का नाही शिवला, मग ती खूप सिच्युएशनल कॉमेडी सुंदर आहे, तुम्ही तो बघितला पाहिजे. आणि थोडासा विचार करायला लावणारा पण सिनेमा आहे, त्यामुळं थोडंसं शेवटी रडायला येतं, पण ते आपण खरा तो काळ अनुभवायला सुरुवात करतो आणि असं काही घडलं की ते रडायला येतच, त्यामुळे तो प्रत्येकानं बघितला पाहिजे. सध्या थिएटरला सुरू आहे, त्यामुळं थिएटरमध्येच जाऊन याचा अनुभव घेतला पाहिजे. कारण तो टीव्हीवर आल्याच्या नंतर फार निसर्ग सौंदर्याची मजा येत नाही. सो हा माझा रिव्ह्यू म्हणा किंवा सिनेमाबद्दलच्या दोन गोष्टी म्हणा, असं आहे. धन्यवाद. हा, चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा, कमेंट करा. तुम्ही जर हा सिनेमा बघितला असेल, तुमचीही काही मतं असतील तीही कमेंटमध्ये सांगा, किंवा माझं बोलताना काही चुकलं असेल त्याच्याबद्दलही आपण कमेंटमध्ये बोलूच या सविस्तर. तोपर्यंत धन्यवाद.